नगर परिषद अध्यक्षपदासाठी अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी आरक्षण जाहीर. आरक्षण जाहीर होताच चर्चेला फुटले पेव. गल्ली बोळी व चहाटपरी कट्ट्यावर रंगते चर्चा. दिग्रस नगरपालिकेवर महिला राज. राज्यातील 247 नगरपरिषदा व 147 नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाच्या आरक्षण निश्चितीकरिता राज्यमंत्री नगरविकास अध्यक्षतेखाली दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी मंत्रालय, मुंबई येथे सोडत संपन्न झाली. यामध्ये दिग्रस नगरपालिका अध्यक्षपदासाठी अनुसूचित जाती महिला आरक्षण जाहीर होताच ठिकठिकाणी चौका चौकात, गल्ली बोळीत व प्रभागात निवडणुकीच्या चर्चेला पेव फुटल्याने अध्यक्षपदाची निवडणूक रंगतदार होणार असल्याचे चित्र सध्या दिग्रस शहरात पाहावयास मिळत आहे. दिग्रस शहरात अनुसूचित जातीचे महिला राज येणार आहे. यासाठी अनेक अनुसूचित जाती महिला उमेदवारांनी गुडघ्याला बाशिंग बांधल्याने निवडणूक रिंगणात रणरागिणीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी रस्सीखेच दिसणार आहे. येत्या नगरपालिका अनुसूचित महिला निवडणूक रिंगणात किती उमेदवार नामांकन अर्ज भरतील याबाबत चर्चेला उधाण आले असून या निवडणुकीकडे दिग्रसकरांचे लक्ष लागले असून निवडणुकीची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. गल्लीबोळीत, प्रभागात व चहाटपरी कट्ट्यावर निवडणुकीची चर्चा रंगतदार होत असून नगराध्यक्ष पदाची निवडणूक अटीतटीचा सामना होण्याची शक्यता दिसत आहे. भाजपा, शिवसेना शिंदे गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब गट, काँग्रेस, बहुजन वंचित आघाडी, राष्ट्रवादी सह इतरही पक्ष यामध्ये सामील होणार असून अपक्ष उमेदवारांनी या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत उड्या मारण्यासाठी कंबर कसली आहे. यामुळे निवडणुकीच्या वाऱ्यामुळे वातावरण तापलेले असून निवडणुकीच्या रिंगणात कोणता उमेदवार उभा करायचा यासाठी व्यूहरचना आखण्यासाठी पक्षाच्या बैठका सुरू झाल्या आहे. दिवाळीपूर्वी नगराध्यक्ष पदाचे आरक्षण जाहीर झाल्याने जनतेची दिवाळी साजरी होणार असल्याची चर्चाही रंगली आहे. दिग्रस नगरपालिकासाठी नगराध्यक्ष पदाचे आरक्षण अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी राखीव निघाले असून मागील कालखंडामध्ये महिला खुला प्रवर्गकरिता राखीव होता. त्यामध्ये अपक्ष सदफजहा मोहम्मद जावेद पैलवान या नगराध्यक्ष होत्या. नगरपालिकेची नवीन प्रभाग रचनेनुसार दिग्रसमध्ये 12 प्रभाग राहणार असून 25 नगरसेवक निवडून येणार आहे. दोन सदस्य स्वीकृत राहतील. जुन्या प्रभाग रचनेनुसार 11 प्रभाग होते आणि सदस्य संख्या 23 निवडून येणारे आणि दोन स्वीकृत सदस्य अशी संख्या होती. यामुळे आता नवीन प्रभाग रचनेनुसार दिग्रसच्या नगरसेवकाची संख्या दोनने वाढली असून ती आता 27 झाली आहे.
लाईव्ह संपादक अमीन कलरवाले, सहसंपादक किशोर कांबळे, दिग्रस, जिल्हा यवतमाळ यांची रिपोर्ट. आजच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.